नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आज काय झालं माहिती आहे का, खूप दिवस झालं, म्हणजे बरेच दिवस झालं काहीतरी वेगळं खायचं आणि किट्टू बोलतोय बनवायला. तर लॉलीपॉप बी किट्टू बोलतोय बाहेरून आण मम्मी, आई बाहेरून आण. तर मी सांगितलं बाहेरून नको किट्टू. मग पप्पाने काय केलं, घरीच बनव.
आपण घरीच बनवू.
हा, मग पप्पाने काय केलं, लॉलीपॉपचे हे आणले बघा.
<laughs> हे बघा.
हा, आणि बघा लॉलीपॉपसाठी तंदूरसाठी पप्पा बोलले आज आपण तंदूर बनवूया. आणि खूप म्हटलं बरं चालेल, तुम्ही सगळे मसाले वगैरे आणा. तर सगळे मसाले वगैरे आणले. आणली होती मी मच्छी, मी मच्छी बनवणार होती, पण आता काय केलं आपण मच्छी कॅन्सल, उद्याला बनवू मच्छी. तर आता याचं काय बनवणार तुम्ही, खास बनवणार पप्पा
त्याची फिंगर चिप्स बनवायची आता. फिंगर चिप्स हे सगळ्याला फेवरेट आहे आणि लहान मुलांना सगळ्यात बेस्ट आहे.
फिंगर चिप्स. हा, किट्टूसाठी. हा, बेस्ट आहे किट्टूसाठी एकदम.
हां.
किट्टूला आवडेल. आणि पप्पा बोलले मी किट्टूसाठी बनवतो, तू तंदूर बनवू.
हां.
म्हटलं आपण दोघं पण मिळून बनवू.
आणि तुम्ही पण खाऊन बघा सगळं.
हा, तुम्ही पण खाऊन बघा पप्पा <laughs> सगळेजण मिळून.
हां, मग मी जसं बनवतो ना तसं तुम्ही बनवून बघा.
हा चालेल चालेल, चला मग आपण आता सुरुवात करूया.
हां.
त्याच्यासाठी आपण लसूण वगैरे सोललाय सगळं काही. राहू दे थांब. हे बघा सगळे आपण सामान आणलं साहित्य. विशाल घेऊन आला, विशाल पण खुश झाला, बोलला मम्मी बरं झालं हे सॉस वगैरे बनवतो. हे बघा आता हे आपल्याला कधी पण काम येतं, टेन्शन नाही आपल्याला, आपण नेहमी आपण बनवू शकतो.
हां. Soya sauce, chilli sauce, tomato sauce.
हा थांब बाई मी ठेवते. हा हे बघा सगळे सॉस आणलेत. हे बघा आता आपण त्याला लावून ठेवू शकतो, नेट करून ठेवू. बटर वगैरे चीज वगैरे सगळं आणलंय. आता आपण मस्तपैकी बनवूया. चला बघा चिकनला मी चिरा पाडून घेतल्यात मस्तपैकी.
हां.
बघा सगळ्यात पहिलं आपण लिंबू लावणार, लिंबू पिळणार सर्व. थोडंसं लिंबू लावून तर बाकी सगळे मसाले टाकणार आहोत आपण. बरं, अजून लिंबू लागेल.
ते लॉलीपॉप आहे का?
हां, लॉलीपॉपसाठी. बाकी तंदूरसाठी आपण लसण अद्रकची पेस्ट बनवून ठेवली. तशी आपण विकत पण आणलेली, पण आपण घरची बरी असते. बाकी मसाले, बाकी घरचा मसाला, बाकी बेसन घेतले 2 चमच, 2 चमच बेसन.
घरचे चांगले सगळ्यात घरचे चांगले.
हा बाई, हा तर आपण आता मॅरिनेट करायला ठेवू थोडंसं. थांबा, मॅग्नेट करायला इथलं मॅग्नेट करायला थोडा टाईम ठेवू, थोडंसं 2 मिनटं वेट.
हां.
कोण आलं का?
अरे बाबा तू थांब थांब थांब, कोणाला बघ.
तुझ्यासाठी आणलं.
तुझ्यासाठी.
Agaro Galaxy Digital Air Fryer हा एक 1400 वॅट्सचा एअर फ्रायर आहे. ह्यामध्ये आपल्याला भेटते 360 degree rapid hot air circulation technology आणि इथे वरच्या साईडलाच एअर इनलेट होते, त्यामुळे इथे वरती काहीच वस्तू ठेवू नका. तर नेक्स्ट बघूयात याची बास्केट. याची बास्केट आहे 4.5 लिटर कॅपॅसिटीची आणि याच्या आतमध्ये आपल्याला भेटते एक ट्रे. आणि एअर फ्रायरच्या आतील जी बाजू आहे तिला नेहमी क्लीन आणि ड्राय ठेवणं आवश्यक आहे. आणि याच्या वरच्या बाजूला हिटिंग एलिमेंट आणि फॅन आहे. हे ऑन केल्यानंतर आपल्याला भेटतात 7 प्रकारचे प्रोग्राम जे वरच्या बाजूला दिलेले आहेत. आणि हे प्रोग्राम सिलेक्ट करण्यासाठी आपण एम बटन दाबून कोणताही प्रोग्राम सिलेक्ट करू शकतो. तर ह्यामध्ये येते digital display and touch screen control. याच्या दोन्ही साईडला खाली पॉकेट हँडल दिलेले आहेत आणि याच्या बॅक साईडला एअर वेंट पण दिलेले आहेत. आणि हे दिलेलं आहे आपल्याला रेसिपी बुक. याच्या साहाय्याने आपण वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकतो. आणि त्याचसोबत दिलेला आहे मॅन्युअल कार्ड.
पहिले घेतलं मी तंदुरीसाठी चिकन पीस वगैरे कट करून आणले. 1.5 चमच टाकते लसूण अद्रकची पेस्ट, 1 लिंबूचा रस पूर्ण. आता टाकते मी दही 2 चम्मच, टाकते मी 2 चम्मच मसाला तंदुरी, सोया सॉस, 1.5 चम्मच बेसन पावडर, थोडासा चिकन मसाला टाकते मी हळद. मिक्स करते आणि थोडंसं पाणी ॲड करते. बघा, फूड कलर लावतात पण मी काय ते लावत नाही. मॅरिनेट होण्यासाठी 20 ते 25 मिनिटं ठेवून देते मी.
20 minutes later.
तर आता आपण हा ट्रे याच्यामध्ये ठेवूयात आणि मॅरिनेट केलेलं चिकन 20 मिनटं मॅरिनेट केलेलं आहे, तर त्याला याच्यामध्ये ठेवूयात. एक एक करून त्याला ठेवूयात आणि पूर्ण चिकनला आपण अमूल बटर लावणार आहेत. हे बघा, चांगलं व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे अमूल बटर. सर्व पीसेसला एकदम व्यवस्थितपणे लावायचं आहे. हे आपण ब्रशच्या साह्यानेही लावू शकतो, पण माझ्याकडे आता ब्रश नाही आहे, त्यामुळे मी असं चम्मचने लावतोय आणि काही हाताने सुद्धा लावतोय. आता ही बास्केट आपण ह्या मशीनमध्ये कनेक्ट करायची आहे. हे बघा, खूप इझिली कनेक्ट होते. आता प्लग इन करून ऑनचं बटन दाबायचं आहे आणि आता इथे आपल्याला 7 टाईपचे मोड दिलेले आहेत. आपल्या गरजेनुसार आपण मोड सिलेक्ट करूयात एम बटन प्रेस करून. आपल्याला टेम्परेचर ठेवायचं आहे 180 आणि 15 मिनिटाचा टाइम ठेवायचा आहे. जर आपल्याला समजलं नाही तर मॅन्युअल कार्डवर पण बघू शकता.
15 minutes later.
आपण 15 मिनिटाचा टाइम लावलेला, त्यामुळे 15 मिनिटानंतर ऑटोमॅटिकली मशीन बंद झाली आहे. आणि आपण आता हा ट्रे काढूयात आणि बघूयात आपलं चिकन कसं बनलेलं आहे ते. एकदम भारीमध्ये बनलेलं आहे हे. आणि आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात. हे बघा, अगदी हाताने सुद्धा तुटेल असं चिकन बनलेलं आहे. हे बघा, एकदम छानपैकी कुक झालेलं आहे. मला काय येत आहे?
काय?
हा, चांगली झाली का?
आपण याला मायोनीज आणि शेजवान चटणी सोबत सर्व केलेला आहे.
खरंच एवढं तंदूर भारी झालं त्याच्यामध्ये, बाप रे बाप, रोहन मध्ये खरंच
तेल पण.
तेल पण नाही, थोडं पण तेल नाही, इतकं मस्त टेस्टी काय विचारूच नका. बघा, आम्ही भाकर पण घेतली संधी खायला. बघ, मेथीची भाजी मायोनीज सोबत एकदम भारी लागतंय.
मायोनीज सोबत मस्त लागतं.
चटणी, शेजवान. आता माझा किट्टू उठणार आहे खायला. चल दादा, उठ लवकर. पैकी झाले थोडे बॉईल करून बघा आता हलके. आता आपण हे करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, थोडंसं आपण याच्यावरती हळद टाकली. आता वरतून मीठ आणि थोडीशी पावडर मिर्च बघा. थांब. थोडंसं आपण आता मिरची पावडर टाकणार मस्त बघा, थोडीशी चवीनुसार. थोडं मीठ, मिरची पावडर.
तो यार वैसे तो हमने एयर फ्रायर में काफी सारी चीजें बना के टेस्ट की है, जैसे कि भिंडी की सब्जी, ब्रेड पिज्जा, चोकोलावा केक और भी काफी सारी चीजें, लेकिन आज हम इसे एयर फ्रायर आता याला क्लीन करणं पण अगदी सोपं आहे. ही बास्केट अगोदर काढून घ्यायचे आणि याच्यामधला ट्रे आपण डायरेक्ट नळाखाली पण धुवू शकतो पूर्ण याने, आणि हा बास्केट पण आपण नळाखाली धुवू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, ही जी मोकळी जागा आहे याला सुक्या कपड्याने, एकदम सुक्या कपड्याने साफ करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, क्लीन झालेलं आहे.
फ्रेंच fries बनवण्यासाठी पण 15 मिनिटाचा टाइम लागतो आणि 180 टेम्परेचर लागतं. आपण हे बटन ऑन करून घेऊयात आणि फ्रेंच फ्राईजचा मोड सिलेक्ट करूयात. आणि आता 15 मिनिटांनंतर आपण हे बास्केट काढून घेऊयात आणि आपले फ्रेंच fries एकदम रेडी झालेले आहेत खाण्यासारखे. आणि महत्त्वाचं म्हणजे विदाऊट ऑइल झालेले आहेत हे, त्याच्यामुळे हेल्थसाठी अगदी चांगले आहेत. आणि हे बघा, मी तोडून दाखवतो तुम्हाला. तुम्हालाही हे प्रोडक्ट ऑर्डर करायचं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लवकर जाऊन ऑर्डर करा आणि तुमच्या घरी बनवा.